अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर खरंच सत्तेचा मोह नाहीये आणि वारंवार गृहमंत्री म्हणून अपयशी ठरत असतील तर devendra fadnavis साहेब आपण राजीनामा का देत नाही आहात? या सगळ्या घटना बघता देवेंद्रजी आपण गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी ठरताय. आमची विनंती असेल, महाराष्ट्राच्या आयांची ही विनंती आहे, पालकांची विनंती आहे की आपल्याच्याने झेपत नाहीये, कृपया राजीनामा द्या आणि आमच्या लेकीबाळींच्या सुरक्षिततेच्या हमीचं काय? तुम्हाला जर खरंच लाडक्या बहिणींची काळजी आहे तर बहिणींना आश्वस्त तेव्हाच वाटेल जेव्हा बहिणींच्या लेकीबाळी सुरक्षित राहतील.
बदलापूर येथील लहान मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. बदलापूरच्या घटनेवरून ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर राजीनाम्याची मागणी केलेली आहे. एकूणच गुन्हा दाखल करून घेण्यासाठी लागलेला वेळ आणि हयगय यावरून आज सकाळपासून बदलापुरात एकच संताप व्यक्त झालाय. रेल्वेसह बस सेवा सारी कोंडलेली आहेत. आंदोलन चिघळलेले आहेत. शाळेत तोडफोड करण्यात आलेली आहे. जमाव आक्रमक झाला. या घटनेनंतर अंधारे यांनी फडणवीसांवर चांगलाच हल्ला केलेला आहे. मागच्या साडेसात वर्षापासून गृहमंत्री म्हणून devendra fadnavis काम करत आहेत, तर सात वर्षात महिला अत्याचाराच्या घटना सर्वाधिक झाल्याचा आरोप sushma andhare यांनी केलेला आहे. खरं सत्तेचा मोह नसेल आणि गृहमंत्री म्हणून वारंवार अपयशी ठरत असेल तर devendra fadnavis यांनी राजीनामा का देत नाही, असा सवाल sushma andhare यांनी केलेला आहे. तसेच राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवार उडाला आहे. पोर्श कारचे प्रकरण, वरळी येथील मिहीर शहा आणि पनवेलची घटना असेल, मात्र devendra fadnavis हे गृहमंत्री म्हणून स्पेशल अपयशी ठरलेले आहे, असा टोला त्यांनी लगावलेला आहे. महाराष्ट्रातील आईची विनंती आहे, आपल्याला झेपत नाही तर राजीनामा द्या. तुम्हाला खरंच लाडक्या बहिणीची काळजी आहे तर त्या सुरक्षित असेल तरच त्यांना अस्वस्थ वाटेल, असं sushma andhare यांनी म्हटलेलं आहे. तर sushma andhare यांच्या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.